नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता बऱ्याचशाच ह्यांच्यात चर्चा आहेत की रिक्षाचं भाडं वाढणार आहे, वाढणार आहे, वाढणार आहे. परंतु आता हकीम समितीचा अहवाल हा पुढं आलेला आहे आणि हकीम समिती जी नेमलेली होती ती राज्यातील रिक्षा टॅक्सीचं भाडं निश्चित करण्यासाठी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी खटुआ समितीची निर्मिती झालेली होती. मग हकीम समितीनं स्पष्ट म्हणलेलं आहे की जे चार पॅटर्नमध्ये त्यांनी भाडं म्हणजे CNG, petrol, LPG आणि डिझेल. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे आणि ही समान भाडे आहे, राज्यासाठी भाडं आहे. हे म्हणजे काय, ते मुंबईसाठी भाडं ठरवायसाठी समिती नव्हती किंवा ठाण्यासाठी नव्हती किंवा विरारसाठी नव्हती. आणि ह्या समितीचे निर्णय हे चांगले झालेले आहेत. आणि समितीचं असं म्हटलेलं आहे, समितीनं एक निष्कर्ष काढलेला आहे की राज्यात समान भाडे रचना असावी, म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत रिक्षाचं भाडं एकच राहील. त्याच्यासाठी काही त्यांनी गाईडलाईन्स दिलेले आहेत, शिफारसी केलेल्या आहेत. इंधनाचे भावसुद्धा स्थिर केले पाहिजेत, समानतेत आणले पाहिजेत, म्हणजे एखाद्या रुपयाचा फरक चालेल. तर आता CNGच्या इंधनावरती पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई, रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा इथल्या सर्वसाधारणपणे 80% रिक्षा ह्या CNG इंधनावरती आहेत. म्हणजे आता पेट्रोलच्या गाड्या कमी झाल्या, ज्या गाड्या नवीन येतात त्या CNGवरतीच होतात आणि ह्या भागात CNGची उपलब्धता आहे. तर आता जर भाडं वाढलं तर हे ह्या 5 जिल्ह्याचं एकच भाडं वाढेल. म्हणजे मुंबई, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, पुणे जिल्हा, आणखीन रायगड जिल्हा. तर आता भाडं वाढवताना शासनाला ह्या 5 जिल्ह्यातील भाड्याची परिगणना करावी लागेल. महागाई निर्देशांक, वाहनांची किंमत, वाहनाचा घसारा आणि बाकीच्या सर्व बँकेचं व्याज किती जाते आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाला CNG दराच्या किमती समानतेत आणाव्या लागतील. म्हणजे समजा मुंबईत CNG आहे त्याच्यापेक्षा 1 रुपये भरानं पुण्यात महाग किंवा पालघरला महाग किंवा कमी जास्त एक रुपयाच्या फरकात असतील तर हे समान भाडेसूत्रची अंमलबजावणी होऊ शकेल. त्याच्यासाठी शासनाला रिक्षा भाडेवाढीची परिगणना ही करावी लागणार आहे आणि लवकरच ह्या 5 जिल्ह्याची परिगणना होईल. आता पूर्वी कसं होतं, मनमानी RTO अधिकारी भाडं वाढवायचे, द्यायचे आणि हकीम समिती नेमल्यापासनं चांगलाच त्यांना लगाम बसलेला आहे आणि हे देशामधलं नंबर 1चं सूत्र आहे. तसं आम्ही प्रस्तावसुद्धा शासनाकडे दिलेला आहे की समान भाडे रचनेचा पॅटर्न राबवा आणि ह्या 5 जिल्ह्याची परिगणना करा आणि इंधनाच्या किमतीत समानता आणा. म्हणजे पुण्यात जे रिक्षाचं भाडं आहे तेच पालघर जिल्ह्यात राहील, पालघर जिल्ह्यात जे भाडं असेल तेच मुंबईत असेल, कल्याणला असेल आणि ह्या 5 जिल्ह्याचं समान भाडे रचना ही होईल. त्यासाठी शासनाला परिगणना ही करावी लागेल आणि आता म्हणजे वारंवारिता त्याचा आराखडा तयार करावा लागेल तरच ही समान भाडे रचना होईल. शिवाय इथं इंधनाच्या किमती ह्या स्थिर कराव्या लागणार आहेत. म्हणजे पुन्हा आणखीन मुंबईत जर CNGचा 1 रुपयाचा सुद्धा फरक चालू शकतो आणि मग हे भाडं वाढवायचा अधिकार द्यायचे कोणाला? मनमानी RTOचा आता ह्या भाडेवाढीला लगाम बसलेली आहे. तर राज्य परिवहन प्राधिकरणाला राज्यासाठी एकाच वेळेला एकाच दिवशी भाडं वाढवण्याचं अधिकार द्यावे लागतील आणि भाडे घोषणा दिन हा वर्षातून एक वेळ शासनाला निश्चित करावा लागेल. आणि आता RTOवाले मनमानी कधीच भाडं वाढवू शकत नाहीत. हकीम समितीचा अहवाल स्वीकारल्यामुळं त्या अहवालाची अंमलबजावणी कशी करायची म्हणून खटुवा समिती निर्माण केलेली होती, परंतु सेवा काही सुधारली नाही. उलट रिक्षा टॅक्सीचा तर एवढा मोठा गोंधळ आहे की शासनानं कडक कारवाईसुद्धा करणं गरजेचं आहे. इथं लायसन नाहीत, बिल्लं नाहीत, मीटरच चालत नाहीत. शिवाय रिक्षावालासुद्धा कुठला कायदा स्वीकारत नाही, ह्यासुद्धा अवस्था आहेत. आणि आता भाडं भाडं आणि परमिट परमिट करणाऱ्यांचे दिवस संपलेले आहेत. त्याच्यामुळं ज्याला परमिट हवा आहे त्यालासुद्धा ते परमिट मिळू शकतं. परंतु येणाऱ्या काळात ह्या 5 जिल्ह्याच्या भाड्याची परिगणना शासनाला करावी लागेल आणि एक शासनाला राज्य परिवहन प्राधिकरणाला हे अधिकार द्यावे लागतील. ही राज्यासाठी ऑथॉरिटी काम करते आणि तीच निर्णय घेऊ शकेल की आता काय सगळ्यांच्यात समभ्रम निर्माण झालेला आहे, रिक्षाचं भाडं वाढणार, रिक्षाचं भाडं वाढणार, हे मीटर कशाला कॅलिब्रेशन करायचं? पण मीटर हे फिटनेस नूतनीकरण करताना हे पासिंग करावंच लागतं. हे आजचा कायदा नाही, पूर्वीपासून आहे. परंतु भाडं भाडं करणाऱ्यांनी बाबा भाडं वाढलं की वर्षातनं वाढणार आणि त्या टायमालाच करायचं असतं. कॅलिब्रेशन हा एक पार्ट आहे की भाड्याची जर दर वाढले तर मीटरमध्ये त्या भाड्याची सुधारणा करायची असते. आणि मीटर टेस्ट म्हणजे फिटनेस नूतनीकरण करतेवेळी ही मीटरची टेस्ट 6 किलोमीटर अंतरावरती 3 प्रवासी बसवून RTOनी घ्यायची असते. परंतु RTOवाले बी काय सगळे झोलर आहेत, RTOवाले बी 200-400 रुपये खातात, कुठं टेस्ट नाहीत काय नाहीत. पण भाड्याच्या बाबतीत मात्र आता महाराष्ट्रातील जनतेनं जागृत झालं पाहिजे की ते काही म्हणतात भाडं वाढणार, परंतु असा कुठलाही निर्णय नाही. पण ह्याच पद्धतीनं निर्णय एक वर्षाभरात होऊ शकतो. समान भाडे रचना, 5 जिल्ह्यात एकच भाडं राहील, म्हणजे पुण्याचं भाडं तेच मुंबईचं मुंबईचं राहील, तेच पालघरचं पालघरमध्ये राहील आणि मीटरमध्ये भाडं दिसेल तेच प्रवाशांनी द्यायचं आहे. तरच हा निर्णयाची अंमलबजावणी होऊ शकेल. शासनाला, राज्य परिवहन प्राधिकरणाला अधिकार द्यावे लागतील. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.